नमस्कार बालमित्र हो, आज आपण पपई या फळाची माहिती पाहणार आहोत. पपई हे एक पिवळ्या व लालसर रंगाचे गोड चवीचे फळ आहे. हे फळ पचनास मदत करते व त्याचा गर बिया औषधी असतात. पपई फळांमध्ये अ आणि ब जीवनसत्वे जास्त असतात. हे अन्न तयार करणे आणि त्वचेची काळजी घेण्यासाठी वापरले जाते. कच्च्या पपईचा उपयोग भाजीची टिक्की बनवण्यासाठी केला जातो. त्याऐवजी पिकलेली पपई फळ म्हणून वापरली जाते. जेली आणि जाम बनवण्यासाठी देखील वापरली जाते. पपई हे फळ अत्यंत आरोग्यदायी आहे, पण ते ताजे खाणे जास्त फायदेशीर आहे. पपईतील अ जीवनसत्व जे मुबलक प्रमाणात असते आणि त्यामुळे अंधत्व येत नाही किंवा दृष्टी खराब होत नाही, तेही डोळ्यांसाठी चांगले आहे. पपईचे सेवन केल्याने शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. पपईच्या सेवनाने हाडे मजबूत होण्यास मदत होते आणि सांधेदुखीच्या रुग्णांना खूप आराम मिळतो. पपईचे सेवन केल्याने कर्करोगाच्या घातक आजारापासूनही बचाव होतो. पपई त्वचा आणि केस दोघांसाठी फायदेशीर आहे. पपईची पेस्ट केस लांब आणि दाट करण्यासाठी वापरली जाते. पपईच्या झाडाचा प्रत्येक भाग आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. केवळ पपईचे फळच नाही तर त्याची पानेही सर्वाधिक खाल्ली जातात. पपईची पाने खाल्ल्याने डेंग्यूच्या वेळी येणारा ताप आणि डोकेदुखीपासून आराम मिळतो. पपईच्या पानांचे सेवन केल्याने गॅस, जळजळ, अपचन आणि बद्धकोष्ठता या समस्या निर्माण होत नाहीत. पपई भरपूर फायबर असते, जे आपले पचन मजबूत करण्यास मदत करते. तसेच पपई आपल्या शरीरात प्रथिने पचवण्यास मदत करतो, ज्यामुळे अन्न चांगले पचते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.